आपण पाहत आहोत.
साहेब आणि आपण उपस्थित सर्वजण, जागतिक मंदीची लाट, व्यापारपेठेतील तीव्र स्पर्धा, योग्य कर्ज मागणी कमी व जाणून बुजून कर्ज थकवण्याची वाढत चाललेली प्रवृत्ती यामुळे सर्वच अर्बन बँका अडचणीत येत आहेत. गेल्या दोन वर्षात आपली सांगोला अर्बन बँक अशाच कारणामुळं सॅप झोनमध्ये गेली. वैयक्तिक व ग्रुपची कर्ज वाटप मर्यादा व ठेवीचे व्याजदर यावर आर बी आयने निर्बंध घातले. बँकेने केलेली धडक व गतिमान वसुली व कायदेशीर कारवाई यामुळे सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आर बी आयला असलेली अपेक्षित वसुली झाली. त्यामुळे यावर्षी बँकेला नफा चांगला झाला. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक पत्रकानुसार आर बी आयने वेळी बँकेच्या प्रगतीची दखल घेऊन घातलेले सर्व निर्बंध उठवले आहेत व अशा आशयाचे पत्रक ईमेलद्वारे बँकेस नुकतेच प्राप्त झाले आहे. सांगोला अर्बन बँक पूर्वीपेक्षा जास्त जोमाने, उमेदीने सभासद व ग्राहकांच्या सेवेत अधिक सुविधा घेऊन सांगोला परिसरातील आर्थिक विकासासाठी सज्ज होत आहे. ही बाब सभासद, ग्राहक व बँकेसाठी आनंददायक आहे. नजीकच्या काळामध्ये mobile banking, net banking, U P I, I M I M P S, शासकीय योजना, अण्णासाहेब पाटील महामंडळ, ओबीसी महामंडळ, बिनव्याजी कर्ज इत्यादी योजना घेऊन बँक ग्राहकांसाठी सेवेत दाखल होत आहे. बँकेची दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसची आर्थिक स्थिती अतिशय चांगली व भक्कम आहे. त्यामध्ये एन पी ए प्रमाण पाच टक्केच्या आत, भांडवल पर्याप्तता चौदा पॉईंट चाळीस टक्के, ढोबळ नफा आठ पॉईंट चौदा कोटी व निव्वळ नफा चार पॉईंट चोवीस कोटी, बुडीत कर्ज तरतूद एकोणीस कोटी, गुंतवणूक शंभर कोटी इतकी आहे. बँकेस ऑडिट वर्ग अ वर्ग प्राप्त झाले आहेत. बँक वार्षिक सभेत दहा टक्के लाभांश जाहीर करणार आहे. पंधरा ऑगस्ट रोजी बँकेचा वर्धापन दिनानिमित्त ठेवी व कर्जासाठी आकर्षक योजना जाहीर करण्यात येणार आहे. अर्थकारणाबरोबरच रक्तदान, वृक्षारोपण, बौद्धिक व्याख्यान, ग्राहक मेळावा, शेतकऱ्यासाठी सेमिनार अशा विविध सामाजिक कार्यातून आपली बँक कायम सामाजिक बांधिलकी जपत आहे. आपणा सर्वांच्या सहकार्याने व आमच्या प्रयत्नाने बँक भविष्यात उत्तरोत्तर प्रगती करेल व सर्वसामान्यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा प्रयत्न कायमच करीत राहील. सांगोला बँक भविष्यात ग्राहक, सभासद, ठेवीदार व हितचिंतकासाठी सदैव प्रयत्नशील राहील अशी ग्वाही आम्ही सदन याप्रसंगी देतो व तितक्याच सहकार्याची अपेक्षा आपणाकडून करतो. धन्यवाद.
बँकेचे बोर्ड ऑफ डायरेक्टरचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर माळी, आपणा सर्वांचे नाना, व्हाईस चेअरमन चोथे दादा, बँकेचे सी ई ओ वेळापुरे साहेब आणि व्यासपीठावरील सर आमचे माझे संचालक, संचालिका आणि व्यासपीठासमोरील सर्व संपादक बंधू आणि भगिनीनो बंधू आणि भगिनीनो, तर आत्ताच आपण प्रेस नोटसाठी इथं जमलेलो आहोत आणि यामध्ये बँकेचे चेअरमन साहेबांनी तुम्हाला हे बँकेचं जे वृत्तांत दिलेलं आहे, आर्थिक प्रगतीचा आढावा अधिक हे प्रेस नोट दिलेले आहे, त्यामधला सारांश असा आहे की आता डॉक्टर साहेबांनी सांगितले की आपल्याला काही आर्थिक बंधनं घातली होती. त्याचं कारण असं झालं की जगामध्ये कोरोनामुळे अशी आर्थिक परिस्थिती ढासळली आणि भारतीय अर्थव्यवस्थेवर कोरोनाचा परिणाम झाला, त्यामुळे सगळ्याच बँकेवर तशा प्रकारचा परिणाम झाला होता. तर त्या परिस्थितीमध्ये आज आपण त्यातून आर्थिक बंधनातून मुक्त झालेलो आहे आणि आजच्या परिस्थितीला बँकेचे साधारण तीनशे कोटी डिपॉझिट, दोनशे दहा कोटी ॲडव्हान्सेस आणि एकशे पस्तीस कोटी रिझर्व्ह बँकेच्या रोख्यामध्ये गुंतवणूक आहे. आणि सांगितलं तुम्हाला की आठ कोटी नफा, चांगली बँकेनं चांगली वसुलीची कार्यक्षमता संचालक मंडळाने दाखवली, त्याच्यामुळे प्रॉफिट झाला. प्रॉफिट आठच्या कोटी आठ कोटी आपण ठेवला नाही, इन्कम टॅक्स तीस टक्के बसतो, त्यामुळे आपण काय तरतुदी केल्या आणि आपली आर्थिक परिस्थिती भक्कम होण्यासाठी आपण रिझर्व्ह फंडाची तरतूद केली. एखाद्या कर्जदार थकीत राहिला तर त्याला नफा परिणाम म्हणून आपण ही रिझर्व्ह फंड तयार केला, आर्थिक परिस्थिती भक्कम केली आणि बुडीत कर्जासाठी तरतूद केली. बॅड डेट्स प्रोव्हिजन म्हणतो, provision for bad and doubtful debts किंवा बी डी डी आर. तर प्रोव्हिजन नफ्यातनं करतो त्यावेळेला आपली आर्थिक परिस्थिती भक्कम होते, भांडवल आणि रिझर्व्ह. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आज बँकेची आर्थिक परिस्थिती भक्कम आहे. बँकेचा वर्धापन दिन पंधरा ऑगस्टला आहे, त्यामध्ये एक आठवडा, एक पंधरा आठवडा, पंधरा दिवस, महिनाभर आपण ठेव सप्ताह ठेवणार आहे, ठेवीचे दर वाढवणार आहे सगळ्या ठेवीदारांना, की थोडंसं आम्हाला काही रेस्ट्रिक्शन असल्यामुळे व्याज दर कमी ठेवायला लागले, त्यामुळे रिझर्व्ह बँकेने सगळी बंधनं घात काढली. त्याचबरोबर आनंदाची बातमीमध्ये आपण तीन चार वर्ष लाभांश देऊ शकत नव्हतो, त्यामुळे आपण लाभांश देतो. गेल्या मिटिंगला मी असं शब्द दिला होता बोर्डाला की आम्ही निश्चितपणे त्यातनं बाहेर पडून तुम्हाला लाभांश देऊ, वचनपूर्ती एक म्हणतो आपण अशा पद्धतीनं. तर हे सगळं सांगण्यामधले एक सगळ्यात महत्त्वाची बाब की पंधरा ऑगस्ट शहाण्णवला आपल्या सांगोलकरांना सोलापूर जिल्ह्यातनं सांगोल्यातनं एकाच बँकेला परमिशन मिळाली आणि पंच्याण्णव ते शहाण्णव एक वर्ष अथक प्रयत्न रिझर्व्ह बँकेला करून ह्या बँकेची स्थापना केली. या बँकेच्या स्थापनेमध्ये हेच होतं की आपल्या भागातील कार्यक्षेत्रातील लोकांना त्यांच्या धंद्यातून, व्यवसाय कर्जातून त्यांचा विकास व्हावा. आपल्या बँकेचे कार्यक्षेत्र पाच जिल्हा आहे, तर पाच जिल्ह्यातील कार्यक्षेत्रातील व्यवसायांना, धंद्यांना प्रगती व्हावी, त्यांचं जीवनमान उंचावं, या परिस्थितीत आपण बँक काढली. आपल्याबरोबर अनेक जणांचे होतं, परंतु आपण एक सुरुवातीला अर्ज केला होता आणि तुमच्या सगळ्यांचा कृपादृष्टी पाठिंबा होता म्हणून सांगोलकरांना ही बँक मिळाली आणि बँकेची स्थापना शहाण्णवला झाली. आज एकोणतीस वर्ष झाले बँकेला. बँकेची सगळी आर्थिक परिस्थिती चांगली आहे.
आणि म्हणून मग हे आज आपण ह्या परिस्थितीला पोचलो. हे घेण्यामागचं बोलण्यामागचं एवढंच आहे की काम करतो माणूस आणि काम करणारा माणूसच कमी जास्त काम करताना चुकाय होतात, लाभही होतो, कधी कधी चुकाय होतात. माणूस काम करतो. या पृथ्वी तलावर सगळ्यात जास्त काय चांगलं करायचं तर मनुष्यच करतो, देवाबरोबर, ऋषीबरोबर आणि संताबरोबर. तर तो ऋषी होऊ शकतो, संत होऊ शकतो, देव होऊ शकतो, हा फक्त मनुष्यच. तर या परिस्थितीमध्ये आपण काम चांगल्या करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही इथं आला, आम्हाला आम्हाला पाठिंबा द्यावा, अजून बँकेच्या विकासाला चालना द्यावी आणि नेहमी तुमचे तुम्ही या परिस्थितीमध्ये आम्हाला चालना देऊन बँकेच्या प्रगतीला तुमचा मोठा वाटा आहे. जास्तीत जास्त ठळकपणे आमच्या प्रगतीच्या आढावाचा तुम्ही बातम्या द्याव्यात आणि तुमचा विकास म्हणजे आमचा विकास, आमचा विकास म्हणजे तालुक्याचा विकास, जिल्ह्याचा विकास, पाच जिल्ह्याचा विकास, राज्याचा विकास. आणि बँक हे अर्थव्यवस्था सुधारण्याचं काम करते, जी डी पी वाढवण्याचं काम करते. तर या परिस्थितीमध्ये बँकेने तुम्हाला बोलवलं, तुम्ही आला आणि तुम्ही येऊन आमच्या बँकेची शोभा वाढवली, तुम्ही इथं हजर राहिला, त्याबद्दल बँकेच्या वतीने मी तुमचं सर्वांचे मनपूर्वक अंतर्करून आभार मानून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरकार, जय भारत, जय हिंद.
भागातली पहिली बँक, त्या काळामध्ये बँकेला कॉम्पिटिशनमध्ये आपण सध्या त्या मार्ग काढत ही बँक महाराष्ट्रामध्ये मिळवताना फार त्रास झाला आणि हे रोपटं आपण दुष्काळी भागातलं हळूहळू हळू मोठं करून घेतलं. काम करत असताना मगाशी माळीसाहेबांनी सांगितलं, काही आपण कर्ज देतो, कर्ज वाटप करतो, कर्ज वाटप केल्यानंतर काही लोकांच्याकडनं चांगल्या पद्धतीनं कर्ज वसुली शंभर टक्के होतं, चांगले कर्जदारी आहेत, पण काही वेळा कर्जदाराकडून कर्ज थकलं की मग भरण्याची परिस्थिती असो नसो किंवा काही अडचणीमुळं मग ती कुठेतरी मग टीकात्मक बाबीच्या मार्गी लागतात. आणि टीका करत असताना मग ते कुठं जायचं, सगळ्यात सोपं माध्यम म्हणजे पत्रकार. म्हणजे असं मी समजतो की जगाला समजून मार्केटिंग करण्यामध्ये डिजिटल इंडिया असो, पत्रकार असो, आणि हे आपल्याकडे येतात. तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर आपण बातमी छापा, छापण्याबद्दल आमचा विरोध नाही, कारण तो तुमचा मूलभूत हक्क आहे, हक्क आहे तुमचा. फक्त हक्क हे करताना ते एखादा तक्रारदार किंवा जो कर्जदार, थकबाकीदार, जामीनदार आपल्याकडे आला तर माझी आपली विनंती आहे, ही बँक तुमची आहे, आपली बँक आहे आणि हे आपलं रोपटं वाढवायची जशी आमची जबाबदारी आहे तशी नैतिक जबाबदारी आपली बी आहे. म्हणजे चुका माणसाच्या होत असतात. तर आपणाला माझी विनंती की आपण थोडंसं बँकेच्या अधिकाऱ्याशी, चेअरमनशी संपर्क साधावा आणि वस्तुस्थिती काय समजून जर आपण छापलं तर आमचा काहीसुद्धा विरोध नाही. तर माझी आपणाला विनंती आहे की ह्या थोड्याशा या गोष्टी लक्षात ठेवून तुमची बँक आहे, हक्क आहे तुमचा, नुसतं मी तुमची बँक म्हणणार नाही, तुमचा हक्क आहे. जेवढा या संचालक मंडळाचा या कर्जात ठेवीदाराला हक्क आहे तेवढा तुमचा हक्क आहे आणि तुमची हक्काची बँक आहे. हे रोपटं सांगोल्यामध्ये जाता येता सांगोला अर्बनचा बोर्ड वाचत असताना बाहेरचे लोक जे कौतुकाने बघतात आणि ते मोठं करण्याची जबाबदारी आमची जशी आहे तशी तुमची आहे. तर इथून पुढं जे काही थोडंसं असे काही आपल्याकडे कोण आले तर सहनिश्चय करा आणि ते खरंच असेल तर त्याला छापण्यावर आमचा विरोध नाही किंवा आमचा विरोध असला तर तुम्ही ऐकलं पाहिजे असं नाही. तर एवढीच विनंती करून मी थांबतो.
पहिल्यांदा आभार व्यक्त करतो आणि आभार व्यक्त करत असताना एक आठवण करून देतो की पाठीमागं आपण जे पत्रकार एक बैठक घेतलेली होती त्यावेळेला तुम्ही असं सांगितलं होतं आम्हाला की वरचेवर आम्हाला बोलवत जावा. <laughs> तर निदान सुरुवात तर आपण केलेली आहे. बँकेची वार्षिक साधारण सभा होण्यापूर्वी आपणाशी हितगुज साधावं, बँकेच्या गेल्या वर्षामध्ये केलेल्या कामकाजाचे टप्पे आम्ही कोणते कोणते गाठलेले आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचावेत हे या उद्देशानं आजची पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मला सांगायला अभिमान आणि आनंद वाटतो की बँकेच्या स्थापनेपासून कधी झालेला नव्हता इतका आठ कोटी चौदा लाखाचा यंदा विक्रमी नफा झालेला आहे. आणि आणि सरांनी, चेअरमन साहेबांनी सांगितलं की डिव्हिडंड देण्याच्या संदर्भामध्ये बँकेच्या संचालक मंडळानं अगोदर सांगितले जनरल बॉडी आपण आता जी घेऊ त्याच्यानंतर साधारणतः रिझर्व्ह बँकेने आपल्याला मंजुरी दिलेली आहे की दहा टक्के आपण डिव्हिडंड देणार आहोत. म्हणजे चालू वर्षामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये जे आपण डिव्हिडंडचं जे भूमिका घेतलेली होती की अडचण होती ती अडचण आता संपलेली आहे. आता मी आपल्याला एवढीच एक विनंती करणार आहे, माळी सरांनी सांगितलं की या जिल्हा बँकेचं कार्यक्षेत्र फक्त अधिकृतपणे पोटनियमाप्रमाणे चार जिल्ह्याचं आहे, परंतु आपली बँक टायर टूमध्ये आहे. आता फक्त प्रस्तावच दाखल करायचा आहे. आपल्या बँकेचं कार्यक्षेत्र हे महाराष्ट्र राज्य होणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या बँकेच्या कुठेही शाखा निघू शकतात. तर आपण आपलं कार्यक्षेत्र आता आर्थिक संपत्ती स्थितीप्रमाणे टायर टूमध्ये असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्य याचा आपण आता अप्रुव्हल घेत आहोत. तेव्हा आपल्या बँकेला आपण सर्वांनी आता गायकवाड साहेबांनी जशी विनंती केली तशी मी आपणाला विनंती करणार आहे. बँकेच्या बातम्या छापत असताना बँके बँक ही तुमचीच आहे. ही बँकेच्या प्रगतीमध्ये आज आता पाहिलं की आज पलूस सहकारी बँक आली आणि कुठली बँक येते, तर मी असं म्हणेन की तुमची नाळ जोडलेली अशी सांगोला अर्बन बँक आहे. गेल्या सव्वीस वर्षामध्ये बँकेने तीनशे तीनशे कोटीच्या ठेवी आणि सव्वा दोनशे कोटीची कर्ज वितरण केली आहे. आज आपली बँक साडेपाचशे कोटीपर्यंत पोहोचलेली आहे. तर नजीकच्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपली बँक व्यवसायानं दहा एक हजार कोटीची व्हावी या दृष्टीनं आपण सर्वांनी जरा मदत केली तर हजार कोटीचं उद्दिष्ट गाठण्यामध्ये बँकेला काही अडचण येणार नाही. पण आपण सर्व मंडळी बँकेच्या पाठीशी असणं अत्यंत आवश्यक आहे. आपण ते राहाल असा आशावाद व्यक्त करतो, अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
परिषद आयोजित केले, त्याचा काय उद्देश आहे आणि अ, काय बँकेची माहिती थोडक्यात आम्हाला सांगा.
सांगोला अर्बन बँक गेली एकोणतीस वर्ष सांगोलकरांच्या सेवेमध्ये आहे.
अर्बन बँका दिवसेंदिवस अडचणीत येत आहेत. देश पातळीवर दोन हजार संख्या असणारी सध्या आकडा हा चौदाशे वाढलेला आहे. आणि शासनाचं असं धोरण आहे की तो आकडा पाचशेपर्यंत खाली आणायचा आहे. त्याचं कारण असं की काही बँकामध्ये संचालक मंडळांनी अधिकाऱ्यांनी मिळून काही घोटाळे केले, त्यामुळं अर्बन बँका अडचणीत आल्या. सांगोला अर्बन बँक ही राजकारण बरदास्त नसणारी एकमेव बँक आहे, ज्यामध्ये लोकांच्या प्रेमावर, आपल्या आशीर्वादावर आणि आमच्या प्रयत्नावर ही सध्या बँक चालू आहे. परंतु मगा सांगितल्याप्रमाणे आर्थिक मंदीची लाट, लोकांमध्ये निरुत्साह, बाजारपेठेमध्ये असलेली तीव्र स्पर्धा, धंदे व्यवस्थित चालत नाहीत आणि लोकांमध्ये विलफुल डिफॉल्टर जे म्हणतो आपण, की पैसे असूनसुद्धा प्र पैसे न भरण्याची प्रवृत्ती, यामुळे दिवसेंदिवस सर्व बँका अडचणीत येत आहेत. असेच ह्या ह्या अशा कारणामुळं सांगोला अर्बन बँक आपली गेल्या दोन तीन वर्षापासून अडचणीमध्ये होती. रिझर्व्ह बँक काय करते की आम्हाला संधी देते की तुम्ही अडचणीतून बाहेर पडा. लोकांच्या ज्या ठेवी घेतलेल्या आहेत त्या ठेवी आम्ही लोकांना वाटतो आणि कर्ज देतो, त्या वसूल करणं आमचं काम आहे. आपणाला सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की ज्यावेळा आम्ही लोकांच्या ठेवी देतो त्या ठेवी परत परत करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत आणि आमच्या सर्वांच्या उतार्यावर जवळजवळ बोजे चढले तर त्यामुळं जरा उद्या बँक अडचणीत आली तर आम्हाला आमची प्रॉपर्टी विकून तुम्हाला ठेवीदाराच्या ठेवी परत देण्याचा आम्हाला आदेश आहे. त्यामुळे वसुली हा आमचा महत्त्वाचा भाग आहे. दिलेलं कर्ज वेळेत आणि वेळेत वसूल करणं, मुदतीत वसूल करणं हे आमचं काम आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा कर्ज थकबाकीमध्ये जातं, प्रत्येक महिन्यात हप्ता भरणं अनिवार्य असतं, परंतु तीन हप्त्यामध्ये गेलं की कर्ज एन पी एमध्ये जातं आणि आर बी आय सांगतं की तुम्ही कारवाई चालू करा. बऱ्याच वेळा असं होतं एखादी नोटीस दिली की त्यानंतर लोकांना वाईट वाटतं की आम्हाला नोटीस आली, इतका मोठा माणूस आम्ही, आणि दोन तीन नोटिसा गेल्यानंतर एकशे एक दाखल होतं, एकशे म्हणजे कायदेशीर कारवाई चालू होते. कायदेशीर कारवाई सुरू झाल्यानंतर एकशे दाखला मिळाला की त्यांची बँक अटॅचमेंट होती, खाती लॉक होतात, कर्जदाराची आणि जामीनदाराची प्रॉपर्टी बोजा चढला जातो आणि ते तारखा पडतात. तरीसुद्धा रिझर्व्ह बँक आणि आम्हाला सहकार घालतात, त्यांनासुद्धा संधी देतं, एक दोन तीन तारखा देतो, तुम्ही वेळेत पैसे भरा, बोजा निलाव काढून बोजा तुमचं प्रॉपर्टी विकून तुम्ही बेघर होणे हा शासनाचा, रिझर्व्ह बँकेचा आणि आमचाही उद्देश असतो. परंतु बऱ्याच वेळा ह्या गोष्टी घडत नाहीत आणि ज्यावेळेला अशा कारवाई आम्ही चालू करतो त्यावेळेला कर्जदारांना जामीनदार नाराज होतात आणि त्या आदेशापोटी काही जण रागात जातात आणि अशा पोटी त्यांना मग थोडंसं आमच्या उलट कारवाई केली जाते. आता बऱ्याच वेळा असं होतं की ज्यावेळी आम्ही कर्ज घेतलं असतं त्यांना मंजूर असतं, हप्ते भरले असतात, तरीसुद्धा ते कोर्टामध्ये जातात. हायकोर्टामध्ये सध्या एक केस चालू आहे, आम्हाला त्या गोष्टीला सुद्धा फेस करावं लागतं आणि अशा गोष्टीतूनच मग थोडंसं वाद निर्माण झाल्यानंतर मग थोडंसं बँकेचे डबघाईला प्रश्न येऊ शकतात. अशा कारणामुळेच आपल्या गेल्या दोन वर्षापासून होतं. पण गेल्या दोन वर्षामध्ये, गेल्या विशेषतः चोवीस पंचवीसमध्ये संचालक मंडळांनी, कर्मचाऱ्यांनी, आमचे कर्जदारांनी, ग्राहकांनी आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे आणि उल्लेखनीय कामगिरी करत कडक कारवाई, कायदेशीर कारवाई केल्यामुळे आमची वसुली चांगली झालेली आहे. रिझर्व्ह बँकेला जे अपेक्षित होतं तेवढं झालेलं आहे आणि विक्रमी नफा आता सांगितल्याप्रमाणे आठ कोटीचा नफा झालेला आहे. तर त्यामध्ये गेल्या वर्षी आमचा दोन कोटी तोटा होता, तो भरून आता जवळजवळ दोन कोटी चोवीस लाखाचा यावर्षी आपला अंदाजपत्रिके नफा आहे आणि यावर्षी दहा दहा पर्सेंट दहा टक्के आपण लाभांश जाहीर करतोय.
आमची विनंती आहे आपणा सर्वांना, मग शिवाजीनारायण सांगितल्याप्रमाणे की ज्यावेळेला अशी एखादी बातमी हे होते, नाराज जो झालेला एखादा कर्जदार असतो तर त्यांनी तुमच्या आल्यानंतर त्याचा शहानिशा करावा. बरं असं होतं की आतापर्यंत ज्या दहा वीस पेपर बातम्या आल्या त्या सगळ्या आमच्या फेवर होत्या, मग त्यामध्ये आमची काही चूक नव्हती. एका दुसऱ्या केसमध्ये असं होऊ शकतं. अशा काय बातम्या आल्या की थकबाकी वाढलेल्या, बँका अडचणीत आलेल्या वगैरे अशा गोष्टीसुद्धा आम्ही सहन गेलो. त्या संकटातून ज्या सगळ्या अर्बन बँका जातात त्या बँकेतून सुद्धा आम्ही गेलो आहोत. पण आपल्या कृपेनं आमच्या सर्वांच्या सहकार्यानं आपण त्यातून बाहेर पडलेलं आहे. भविष्यामध्ये बँक सांगोला तालुका परिसरामध्ये महाराष्ट्रामध्ये एक अग्रेसर बँक म्हणून आणि आर्थिक स्तर उंचवण्यासाठी कायमची पुढे राहील. आपणा सर्वांची साथ अपेक्षित आहे. कर्जदार आणि ठेवीदार जे कोण असतील त्या लोकांना आमची विनंती आहे की त्यांनी आम्हाला बँकेला सहकार्य करावं. आपणा सर्वांना सुद्धा म्हणजे सांगोलकरांची बँक आहे, आपणा सर्वांची अटॅचमेंट अतिशय महत्त्वाची आहे. आपण या सर्वांनी येन तेन मार्गाने बँकेची अटॅचमेंट करावी. ज्या ज्या काय अडचणी असतील त्या आम्ही इथं सदैव संचालक मंडळ तयार आहोत आपल्या सेवेसाठी. कधी आम्हाला फोन करा, काय अडचणी आली, कर्ज मिळत नसलं, काय अडचण असेल, कारवाई असू द्या किंवा शंका असू द्या की एखादी पेपरला बातमी द्या असू द्या, आम्हाला विचारणा करा. शंभर टक्के आम्ही तुमच्या शंकेचं निरसन करू. तुम्ही आमच्यासोबत राहा. आमची तुमच्या सेवेसाठी सदैव बँक सांगोलकरांसाठी सदैव तयार.